नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्य शासनाच्या माध्यमातून प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य तत्वावरती कृषी समृद्धी योजना म्हणजेच की आता हे 2025 पासून पुढील 5 वर्ष राबवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. योजनेचा निधी तरतुदी कार्यपर्यंत आणि काही राज्यांमध्ये राबवल्या जाणाऱ्या सध्याच्या योजना आहेत, म्हणजेच की निधी वापरून लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार आहे. अंतर्गत ज्या काही योजना आहेत त्यांच्या एकात्मिक फलोत्पादन म्हणजेच की भाऊसाहेब फुंडकर फळबाग व लागवड योजना अशा विविध योजनांसाठी आता अखेर अर्ज सुरू करण्यात आलेले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांच्या माध्यमातून फळबाग लागवडीसाठी राबवल्या जाणाऱ्या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेसाठी अर्ज करण्यासाठी विचारणा केली जात होती, परंतु पोर्टलवरती या योजनेचे अर्ज करता येत नव्हते. अखेर लाभार्थ्यांना म्हणजेच की आता ही योजनाचे जे अर्ज चालू आहेत ते चालू झालेले आहे. आता प्रकारच्या फळबाग लागवडीसाठी जवळपास 19 प्रकारमध्ये यांच्या अंतर्गत फळबागाची लागवड करता येणार आहे. अशा फळबाग लागवडीसाठी अर्ज करता येणार आहे. याचबरोबर एकात्मिक फलोत्पादनाच्या अंतर्गत देखील मोठ्या प्रमाणात बाबी राबवल्या जातात. यांच्यामध्ये प्रकल्प आधारित घटक आणि इतर घटक अशा दोन प्रकारामध्ये यांच्या अंतर्गत बाबी राबवल्या जातात, ज्यामध्ये औषधी वनस्पती असतील, सुगंधी वनस्पती असतील, ज्यांच्यामध्ये फुलबाग असतील, फळबाग असतील, अशा वेगवेगळ्या बाबींचे अर्ज या ठिकाणी स्वीकारले जाणार आहे. पहिलं तर यांच्यामध्ये कांदा चाळ असेल किंवा इतर प्रकल्प आधारित घटक आहे ते यांच्या अंतर्गत राबवले जातात. म्हणजेच की मिनी डाळ मिल असेल, म्हणजेच की आता अंतर्गत तेल घाण्याचे अर्ज राबवले जाणार. अशा सर्व बाबींकरता लक्षात असलेल्या आता शेतकऱ्यांना यांच्या अंतर्गत अर्ज करता येणार आहे. म्हणजेच की जिल्हा माहिती कार्यालयाच्या माध्यमातून ज्या जिल्ह्यांमध्ये तेल घाण्यासाठी अर्ज सुरू झालेले आहेत अर्ज करावेत म्हणून आवाहन करण्यात येत आहे. तो अखेर आता पोर्टल हे अर्ज सुरू करता झालेले आहेत. तुम्ही लवकरात लवकर अर्ज करून घेऊ शकता. शेतकऱ्यांना आता बाबी आता अर्ज करता येणार आहे. याचबरोबर आपण पाहिलं कृषी यांत्रिकीकरण अंतर्गत शेतकऱ्यांना विविध बाबी अर्ज करता येणार आहे. पोर्टल देखील आता सुरळीत चालू झालेले आहे. यांच्या अंतर्गत आता पहिलं तर राज्य शासनाच्या माध्यमातून एक सेपरेट योजना राबवण्यात मंजुरी दिलेली आहे. ऊसाच्या हार्वेस्टरसाठी सुद्धा काही लक्षांक उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांच्या ऊसाच्या हार्वेस्टर करता सुद्धा पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे. म्हणजेच की जैविक खत, सूक्ष्म द्रव्य, याचबरोबर काही तणनाशक वेगवेगळ्या बाबीसुद्धा शासनाच्या माध्यमातून काही जिल्ह्यांसाठी ठराविक पिकांसाठी लाभ दिले जात आहे. महाडीबीटीवरती राबवल्या जाणाऱ्या योजना या अर्ज आता अखेर सुरू झालेले आहे. यांच्यामध्ये GR त्यांच्यामध्ये काय अटी आहे, पात्रतेचा निकष, अनुदान किती दिले जाणार आहे, त्याचा अर्ज कसे भरायचे याबद्दल वेळोवेळी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. म्हणजे अर्ज भरू शकणार आहे. एखाद्या बाबी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे ते त्याबद्दल सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे. आवश्यक असेल की कांदा चाळीचा अर्ज कसा भरावा व गव्हाचा अर्ज कसा भरावा, पॅक हाऊसचा अर्ज कसा भरावा, अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या जे कृषी यांत्रिकीकरण बाबी असतील ते किंवा फळबाग लागवडी असतील ते यांच्याबद्दल आपण नक्कीच बघणार आहोत. धन्यवाद.